Amravati शहराच्या सुरक्षिततेत मोठी भर पडली असून अमरावती पोलीस आयुक्तालयाला तीन अत्याधुनिक व सुसज्ज पोलीस वाहने प्राप्त झाली आहेत. तीनशे साठ डिग्री कॅमेरा प्रणाली, सीसीटीव्ही लाईव्ह मॉनिटरिंगसह हायटेक सुविधांनी सज्ज असलेली ही वाहने रविवारी शहरात दाखल झाली. या नव्या पोलीस वाहनांचे राजकमल चौकात सायंकाळी प्रात्यक्षिक घेण्यात आले. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेल्या या वाहनाकडे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रात्री आठ वाजता पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या उपस्थितीत या सुसज्ज वाहनांचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. या वाहनांमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम होणार असून निवडणूक व संवेदनशील परिस्थितीत पोलिसांना मोठी ताकद मिळणार असल्याचा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे.
व्हेकल्स आहे, त्यांना आपण सर्व्हिलन्स व्हॅन म्हणतो. ते सर्व्हिलन्स व्हॅन आपल्याला भेटलेलं आहे. त्याच्यामध्ये C C T V coverage आहे, पूर्ण three sixty degree C C T V coverage आहे. तसेच त्याच्यामध्ये आपले जे रायट कंट्रोल जे पार्टी आहे, रायट कंट्रोल पार्टी, ते तातडीने तिथे पोहोचू शकतो. त्याच्यामध्ये सर्व सुविधा आहे, तसेच लाईटिंगची व्यवस्था आहे. आपण त्यांना एक मोबाईल सर्व्हिलन्स व्हेल व्हेकल आहे, ते आपला कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत उपयोगी व्हेकल आहे. ते आपल्याला आता तीन व्हेकल भेटलेले आहे. आता त्यांचा उपयोग आम्ही पुढची आपली जी महानगरपालिका निवडणूक आहे त्याच्यामध्ये करणार आहोत.
मनपा निवडणुकीचा पंधरा तारखेला मतदान आहे. पोलीस प्रशासनाची काय सज्ज तयारी आहे?
नाही, पोलीस प्रशासन पूर्णतः तयार आहे. आपलं पूर्ण जे डिप्लॉयमेंट प्लॅन पूर्ण रेडी आहे आणि जे आपली स्केलप्रमाणे सर्व ठिकाणी आपण डिप्लॉयमेंट करणार आहे. तसेच आपली जे जे आपली जे पेट्रोलिंग आहे ते पेट्रोलिंग प्लॅन पण तयार आहे आणि पूर्णतया आपला अमरावती शहर पोलीस दल ते निवडणूकसाठी तयार आहे.
मादक द्रव्यांची विक्री होणार नाही.
अमरावतीमध्ये किती संवेदनशील मतदान केंद्र आहे आणि त्याच्यावर कशा प्रकारचा बंदोबस्त असणार आहे?
त्याच्यामध्ये आपल्याकडे संवेदनशील, अतिसंवेदनशील मतदान मतदान केंद्र जे आहे त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही, लेकिन आपल्याकडे जे आपला जो पूर्ण दल आहे ते आपल्या निवडणूकसाठी पूर्णतः सुसज्ज आहे. आता पुढचे काही दिवसामध्ये आपण प्रत्येक जे भाग आहे तिथे आपण रूट मार्च पण काढणार आहे. ते रूट मार्च आता थोडे दिवसानंतर सुरू होईल आणि ते सर्व ठिकाणी आपण रूट मार्च काढणार आहे. आणि आपले जे नवीन आपल्याला जे मोबाईल सर्व्हिलन्स व्हेकल भेटलेले आहेत त्यांच्याशी त्यांच्यासोबत पण आपण पेट्रोलिंग करणार आहोत.
मोठ्या प्रमाणामध्ये मनपा निवडणुकीत दारू, मादक द्रव्यांची विक्री होते, पैसा वाटला जाते, यासाठी सुद्धा पोलिसांनी काय तयारी?
अ, तुम्ही रूट मार्च काढून.
याच्यामध्ये आपले जे F S T, S S T ते सर्व जे पथक आहे, बॉर्डर सीलिंग पॉईंट, ते सर्व आपले अ, चालू आहे आणि त्याच्यामध्ये अ, बरेच प्रमाणामध्ये आपण ते दारूचे केसेस केलेले आहे. जवळपास या कालावधी दरम्यान आपण जवळपास दीडशेचे वर आपण दारू अ, दारू प्र- अ, अ, दारूचे केसेस, दारूचे रेड्स केलेले आहे. तसेच एन डी पी एसची काही रेड्स केलेली आहे. आपण आर्म्स ॲक्टमध्ये पण काही फायर आर्म्स पण सीज केलेले आहे आणि आपले शार्प वेपन्स पण सीज केलेले आहे. ते सर्व कारवाई आपली सुरू आहे.
सर, मतदान केंद्रावरती
तीन पेक्षा जास्त अवैध दारू विक्रीचे गुन्हे दाखल असलेल्यांना तडीपार करू असं प्रपोजल जुन्या सीपींचं होतं.
नाही, तडीपारीचे जे प्रपोजल आहे ते आपल्याकडे वेळीवेळी येतात. त्याच्यामध्ये तडीपारीचे प्रपोजल्स असो किंवा आणखी प्रपोजल्स असो आपल्याकडे येतात, त्याच्यामध्ये पुढे कारवाई होत आहे. Thank you. Thank you.